नमस्कार मित्रांनो, Dr. yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत संगीता सुभाष जाधव हे कुटुंब आहे. या कुटुंबाला, या ताईला आठ वर्षानंतर मुलगा झालेला आहे. चला तर आपण त्यांची चर्चा करूया. ताई, आपलं नाव पत्ता सांगा.
संगीता सुभाष जाधव.
कुठं राहता?
दाडा.
अच्छा, तुम्हाला हॉस्पिटलची माहिती कशी भेटली?
चांगली भेटली.
अच्छा, हा,
ते कोणा थ्रू भेटलेली आहे?
हा, मलेच ना.
अच्छा,
बहिणीकडून भेटली.
बहिणी.
बहिणीकडून, नातेवाईकाकडून भेटली म्हणून आम्ही इकडे आलो.
नातेवाईकून भेटली. बरं, कसं वाटतंय यांना आठ वर्षानंतर आई झाले त्या? घरामध्ये कसं वातावरण आहे?
चांगलं वाटतं, आनंद वातावरण, दुःख होत.
पूर्ण आनंद आहे? आधी कसं दुःख होतं खूप?
दुःख हं?
आधी कसं वाटत तुम्हाला? आधी बाळ नव्हतं त्यावेळेस कसं वाटत होतं आणि आता पूर्ण आनंद आहे?
दुःख वाटत. आनंद आहे थोडा.
तुम्ही आई झाला तर आठ वर्षांनी खूप आनंद आहे.
हा ना. खूप आनंद आहे.
अच्छा मॅडम,
ह्या पेशंटला आठ वर्षापासून काहीच नव्हतं. त्यांनी पण तिकडं भरपूर जणांना दाखवलं, त्यांना कुठंच यश आले नाही. कोणामार्फत त्यांना Dr. yogesh Shinde सरांची माहिती भेटली आणि त्यांनी Dr. yogesh Shinde सरांशी भेट घालून ट्रीटमेंट करण्यास सुरुवात केली. ज्यावेळेस हे पेशंट इथं आले होते त्यांना असं वाटलं पण नव्हतं की इथं पण आता मला अं, राहणार, इथं पण तसंच ट्रीटमेंट देतील आणि तेच निराशा. पण सरांनी त्यांना फर्स्ट टाइमच धीर देऊन व्यवस्थित ट्रीटमेंट करण्यास सुरुवात केली. ह्या पेशंटला ह्या केसेसमध्ये सरांना भरपूर काही आढळून आले. त्यांचे इंडोमेट्रियल थिकनेसचा प्रॉब्लेम्स होता, ओव्हरीजची क्वालिटी लो होती आणि सरांनी यावर त्यांना ट्रीटमेंट योग्य ती देऊन आज त्यांना व्यवस्थित आई बनवलेला आहे आणि त्यांना मुलगा झालेला आहे. व्यवस्थित डिलिव्हरीही करण्यात आलेली आहे. आम्ही ह्या पेशंटला आज डिस्चार्जही करतोय.
अं, सरांचे आभार.
सरांचे अभिनंदन करते मी.
नाही, आभार.
तुम्हाला आता अं, तुम्ही आता मावशी झाल्या नक्की, आणि ही आई झालेली आहे आठ वर्षानंतर, तर तुम्हाला जो आनंद आहे, होती का आशा की बनणार आहे आणि कोणा म्हणजे कुठं तुम्हाला यश आलेलं आहे हे, हे सांगा.
हा, मावशी झाला. होती आशा इकडं आण- आम्हाला आई हॉस्पिटलमध्ये यश आलेलं आहे.
हा. अच्छा, मी अँड मम्मी हॉस्पिटल मध्ये.
मी
हा, आमची काहीच नाही.
Dr. yogesh Shinde सरांना काय बोलू शकता तुम्ही? हा सर व्हिडिओ बघतात तुमचा.
त्या हो का, आम्ही डॉक्टर सरांना अभिनंदन करतो.
ठीक. शेवटी मित्रांनो, मी आणि माझ्या परिवाराच्या वतीने या कुटुंबाला शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार करतो. धन्यवाद.